नमस्कार. पीक विमा आला की नाही आला हे अत्यंत सोप्या पद्धतीनं कसं चेक करायचं याची माहिती या व्हिडिओतून आपण तुम्हाला देतोय. त्यासाठी तुम्हाला एक नंबर आपण शेअर करतोय, तो नंबर आहे सत्तर पासष्ट एक्कावन्न चौवेचाळीस सत्तेचाळीस. नंबर पुन्हा एकदा ऐका, सत्तर पासष्ट एक्कावन्न चौवेचाळीस सत्तेचाळीस हा तो नंबर आहे. या नंबरवरती आपल्याला हाय करायचं आहे. जो नंबर आपण पॉलिसीला दिलेला आहे त्याच नंबरवरतून या नंबरवर आपल्याला हाय करायचं आहे. आणि आपण आता आपण सुद्धा हाय करतोय. आपण हाय केल्यानंतर आपल्याला खाली काही ऑप्शन येतात, त्याच्यामध्ये एक मेसेज येतो. आता आपल्याला मेसेज आलेला आहे, तो मेसेज तुम्हाला दिसेल स्क्रीनच्या बाजूला. तुम्हाला मेसेज आल्यानंतर welcome to P M F B Y येते. त्यानंतर तिसऱ्या ऑप्शनमध्ये जायचं आहे आपले सी ऑल ऑप्शन. त्याच्यामध्ये आपण गेलो की त्या सी ऑल ऑप्शनमध्ये पाचव्या नंबरचा ऑप्शन आहे क्लेम स्टेटस. त्या क्लेम स्टेटसवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लेम स्टेटसवर क्लिक केल्या केल्या तो मेसेज परत जातो आणि परत गेल्यानंतर पुन्हा एक मेसेज आपल्याला येतोय, क्लेम स्टेटस म्हणजे सीझन इयर निवडायचा मेसेज येतो. सीझन इयर निवडला आपण खरीप दोन हजार चोवीस. खरीप दोन हजार चोवीस निवडल्यानंतर पुन्हा तो मेसेज सेंड करायचा आहे. सेंड केल्यानंतर पूर्ण डिटेल ही आपल्या अकाउंटची आपल्यासमोर येते आणि डिटेल आल्यानंतर थोडी स्किप केलं की खालच्या साईडला तुम्हाला कोण्या तारखेला पैसे पडले, किती पडले हे पूर्ण डिटेल येते. आता इथं अठ्ठावीस पाच आठ सव्वीस आठ दोन हजार पंचवीसला या शेतकऱ्याला हा क्लेम पडलेला होता चोवीस हजार नऊशे सत्तावन्न रुपये आणि त्याच्या खाली त्याच्या बँकेची डिटेल्स आलेली आहे. कदाचित काही लोकांचं असं झालेलं आहे, बँकेला खातं वेगळं दिलं होतं, सॉरी पीक विम्याला खातं वेगळं बँकेचं दिलं होतं आणि पैसे वेगळ्या बँकेत आलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला इथं माहिती चेक होते किंवा तुमचे पैसे आले की नाही आले, पेंडिंग आहेत हे सुद्धा तुम्हाला इथं कळते. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथं चेक करता येतात. अतिशय सोप्या पद्धतीनं हे आपण चेक करून घ्यावं ही विनंती करतो. जास्तीत जास्त व्हिडिओ हा लोकांपर्यंत सुद्धा जाऊ द्यात ही सुद्धा विनंती करतो. ह्या सारे डिटेल्स ही सारी डिटेल्स आपल्याला व्हॉट्सअपवर प्रत्येकाच्या मिळते. हा नंबर मी दिलेला जो बाजूला तुम्हाला स्क्रीनवर दिसतो हा नंबर आपल्या व्हॉट्सअपला सेव्ह करा आणि आपली डिटेल्स आपण मिळवा ही विनंती करतो.